नमस्कार शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, जो हवेचा लो प्रेशर तयार झाला आहे बंगालचा उपसागर सागरामध्ये विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर या भागामध्ये, त्याचा प्रभाव हा सत्तावीस तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. आणि हा प्रभाव जास्त करून वीस, एकोणीस आणि वीस तारखेला तसेच एकवीस या तीन तारखांना खूप जास्त जाणवणार आहे. आणि एकवीस तारखेच्या नंतर हा फक्त महाराष्ट्रात काही भागातच याचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, सध्या तरी एकोणीस आणि वीस तारखेला या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, जो चक्राकार दाब तयार झाला आहे हवेचा, तो लो प्रेशर हा छत्तीसगड या ठिकाणी तसे यातून हा यू टर्न घेऊन तसाच तो विदर्भ या भागामध्ये दाखल होत आहे आणि तसाच तो राजस्थान या भागाकडे आणि नाशिकच्या काही भागाकडे सरकत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात एकोणीस तारखेला एकोणीस तारखेपासून परत सत्तावीस तारखेपर्यंत बऱ्याच जिल्ह्यात जोरदार पाऊस राहणार आहे. तर एकोणीस तारखे तारखेला शेतकरी मित्र, काही जिल्ह्यामध्ये अति जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर एकोणीस तारखेला मुंबई किनारपट्टी, सांगली, सातारा, पुणे, कोल्हापूर, सांग कोल्हापूर, सांगली या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस दोनच्या टायमाला परत इंदापूर, पंढरपूर, करमाळा, जामखेड, बार्शी, दौंड, अहिल्यानगर या भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच श्रीगोंदा, कर्जत या भागामध्ये देखील मुसळधार पाऊस पडणार आहे. खेड, अहिल्यानगर, पाथर्डी, श्रीगोंदा या भागामध्ये तसेच शिरूर, राहुरी या भागामध्ये मुसळधार ते अति जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि असा पट्टा श्रीरामपूर, संभाजीनगर, पैठण तसेच वैजापूर या भागामध्ये एकोणीस तारखेला मुसळधार ते अति जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस बीडच्या काही भागामध्ये, पाटोदा या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच बार्शी बार्शीला देखील बार्शी, पंढरपूर, कुर्डुवाडी, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस परत पाचच्या टायमाला संभाजीनगर, पैठण, जालना, सिल्लोड या भागामध्ये देखील जोरदार पाऊस होणार आहे. आणि विदर्भ साईडला देखील जोरदार पावसाचे संकेत आहेत. तर विदर्भ साईडला चिखली, खामगाव, अकोला, बुलढाणा, अमरावती या भागामध्ये देखील मुसळधार ते अति जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच जळगाव.
या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. हिंगोली, परभणी, पुसद, अमरावती, यवतमाळ, आर्वी, कांदली, वर्धा या भागामध्ये खूप जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि उमरखेडा तसेच भंडारा, गोंदिया या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस हा एकोणीस तारखेला राहण्याची शक्यता आहे. आणि मराठवाड्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण पाऊस पडणार आहे, परंतु पाऊस हा मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात पाऊस राहण्याची शक्यता आहे, परंतु विदर्भ साईडला याचा प्रभाव जास्त राहणार आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पाऊस ते मुंबई किनारपट्टी या भागात मुसळधार पाऊस हा एकोणीस तारखेला राहण्याची शक्यता आहे. आणि वीस तारखेला शेतकरी मित्र वीस तारखेला देखील मुंबई किनारपट्टी, नाशिक, इगतपुरी, जुन्नर, खेड, पुणे, सांगली, सातारा या भागामध्ये मुसळधार पाऊस राहणार आहे. तसेच अहिल्यानगरमध्ये देखील जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस वीस तारखेला जवळजवळ हा पाऊस संभाजीनगर, जालना, पैठण, गेवराई, माजलगाव, परळी, परभणी, हिंगोली, जिंतूर या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच खामगाव, अकोला, बुलढाणा, चिखली, कारंजा, वाशिम, पुसद, उमरखेडा, नांदेड, यवतमाळ, अमरावती या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे वीस तारखेला. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र एकवीस तारखेला देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार राहण्याची शक्यता आहे. एकवीस तारखेला हा पाऊस बीड, केज, बार्शी, तुळजापूर, धाराशिव तसेच सोलापूर, पिटी, लातूर, परळी, अहमदपूर, उदगीर, नांदेड, परभणी, हिंगोली, लोणार, जालना, चिखली, सिल्लोड, जळगाव, खामगाव, बुलढाणा, अकोला या भागामध्ये जोरदार पाऊस हा एकवीस तारखेला देखील राहण्याची शक्यता आहे. तसेच यवतमाळ, वर्धा या भागामध्ये, वणी, चंद्रपूर या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. उमरेड, भंडारा या भागामध्ये जोरदार ते पण पाऊस राहण्याची शक्यता आहे एकवीस तारखेला. आणि शेतकरी मित्र परत एकवीस तारखेला विदर्भ साईडलाच पावसाचा जास्त जोर राहणार आहे. आणि मराठवाड्यातील पाहिला असता परभणी, हिंगोली या भागामध्ये जास्त पावसाचा जोर एकवीस तारखेला माजलगाव या भागामध्ये राहणार आहे. आणि हा पाऊस बावीस तारखेपासून पावसाचे थोडे मराठवाड्यामध्ये उघडीपीचे प्रमाण दाखवत आहे. फक्त हा पाऊस मराठवाड्यातील सिल्लोड या भागामध्येच जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे, तसेच जालन्याचा काही भाग आणि विदर्भ साईड ते पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्रात सॉरी उत्तर महाराष्ट्रामध्ये बावीस तारखेला पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार बावीस तारखेला. तेवीस तारखेला देखील हीच परिस्थिती आहे. मुंबई, कोकण, गोवा, मुंबई किनारपट्टी आणि विदर्भ साईड विदर्भात जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे.
तेवीस तारखेला देखील आणि मराठवाड्यातील ते मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये बावीस तेवीसला पाऊस हा खूप अल्पसा राहण्याची शक्यता आहे बावीस तेवीस तारखेला. परंतु परत चोवीस तारखेला संभाजीनगर, जालना, जिंतूर, हिंगोली, परभणी या भागामध्ये थोडंफार पावसाचे प्रमाण दाखवत आहे आणि विदर्भ साईडला हा पाऊस कंटिन्यू पाऊस राहणार आहे. विदर्भ साईडला सत्तावीस तारखेपर्यंत हा पाऊस कंटिन्यू राहणार आहे. तसेच मराठवाड्यातील संभाजीनगर, जालना या भागामध्ये पंचवीस तारखेला थोडंफार प्रमाणात पावसाचे प्रमाण आहे. तसेच हा पाऊस मित्र परत सव्वीस तारखेला सव्वीस तारखेला पूर्ण मराठवाड्यात जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर मराठवाड्यात सव्वीस तारखेला संभाजीनगर, जालना, पैठण, बीड तसेच सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, लातूर, माजलगाव, परभणी, हिंगोली या भागामध्ये सव्वीस आणि सत्तावीस तारखेला पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस सव्वीस सत्तावीसला मराठवाड्यात आणि मराठवाड्यातील मराठवाड्यातील काही जिल्हे संभाजीनगर, पैठण, जालना, परभणी, हिंगोली या भागामध्ये सव्वीस सत्तावीसला पावसाचा जास्त जोर राहणार आहे आणि विदर्भ साईडला याचा प्रभाव जास्त जाणवणार आहे. बाकी जिल्ह्यामध्ये पावसाचे वातावरण खूप कमी आहे. परंतु मुंबई किनारपट्टी, नाशिक, कल्याण, डोंबिवली, खोपोली, पुणे, सातारा, चिपळूण, कराड, कोल्हापूर या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस इतका मित्र अठ्ठावीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपासून वातावरणात बदल होत आहे आणि पावसाचा थोडा खंड पडण्याची शक्यता आहे अठ्ठावीस तारखेपासून. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस आणि एक या तारखांना, एक सप्टेंबर या तारखांना मराठवाडा तसेच मुंबई, कोकण, गोवा अठ्ठावीस तारखेपासून या भागामध्ये देखील पावसाचा खंड राहण्याची शक्यता आहे. आणि हा खंड जवळजवळ एक सप्टेंबरपर्यंत राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस एक सप्टेंबरपर्यंत फक्त विदर्भ साईडला गोंदिया, भंडारा या भागामध्ये, चंद्रपूर या भागामध्येच फक्त पाऊस राहणार आहे आणि इतर जिल्ह्यात महाराष्ट्रात पावसाचे वातावरण खूप कमी आहे. अठ्ठावीस ते एक सप्टेंबर या दरम्यान पावसाचे वातावरण हे खूप कमी राहणार आहे. परंतु हा पाऊस सत्तावीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात पाऊस कायम आहे. तरी अशीच रोजची रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.